या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
मग आतमध्ये बघितले तर सगळे तोंडावर, सगळ्यांच्या तोंडावर फेस या लागले होते.
खूप सुंदर आहे. हवा येणं शक्यच नाही आतमध्ये. माणूस हाय असं म्हणलं तर गुदमरेल.
झोपल्यानंतर ती काय खाल्लेलं आम्हाला माहित नाही सर. काल माझ्याकडे 6 वाजता तिकडे आली होती तिने दवाखान्यावर.
आज सकाळी सोलापूर शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. बेडरपूल नळबाजार चौक येथील एका घरात एकाच कुटुंबातील 5 जण, एक पुरुष, त्याची पत्नी, त्याची आई आणि 2 मुले बेशुद्ध अवस्थेत सापडल्याने शहरात खळबळ माजली आहे. या सर्वांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. सोलापुरी कट्टा न्यूजने घटनास्थळी भेट देऊन केलेल्या ग्राउंड रिपोर्टमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. हे घर अत्यंत छोटे असून याला एकही खिडकी नाहीये. घराचा दरवाजा बंद केल्यास आत हवा येण्याची शक्यता नाहीये, अशी गुदमरल्यासारखी परिस्थिती आहे. घरामध्ये अस्ताव्यस्त पडलेले कपडे कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. घटनास्थळी पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दाखल झाले असून त्यांनी घटनेची सखोल माहिती जाणून घेतली आहे. शेजारी राहणाऱ्या काही महिलांनी सोलापुरी कट्टा न्यूजशी बोलताना या घटनेची थरारक कहाणी सांगितली आहे.
रात्री काय झालं तर आम्हाला माहीत नाही साहेब. आणि सकाळी उठून म्हणले तर बघायला लागले तर तिने झोपलेले होते आत, कडी लावलेली ती आतली. मग वरडा लागले तर कोण काय बोलायला लागले ना काय नाही, तसंच झोपलेले आहे. मग लहान बाळाला बोलून मी पत्र्यावर चढून पत्रा उघडायला लावली. मग ती बाळाला खाली उतरायला लावून कडी उघडायला लावली. मग आतमध्ये बघितले तर सगळे तोंडावर, सगळ्यांच्या तोंडावर फेस या लागले होते. मग गर्दी गोला करून मोठे माणसाला बोलून आणून तिला बाहेर काढले. 2 मुले आणि 2 बाया आणि एक गडी माणूस, हे पाचही जण एका जागेवर झोपले होते सगळेजण. झोपल्यानंतर बाहेर उचलून आणले तिला आणि त्यांच्या
सध्या या 5 जणांची प्रकृती चिंताजनक असून या घटनेचे नेमके कारण काय याचा तपास पोलीस करत असून तपासानंतरच अधिक स्पष्टता येणार आहे.
एकाचं नाम राज मोहन सिंग बलरामाले, रंजिताबाई राज बलरामाले, इमल मोहन सिंग बलरामाले आणि म्हणले तर हरसू राज बलरामाले आणि म्हणले तर मुलगीचं नाव काय, अक्षरा राज मोहन सिंग बलरामाले.
काय घरामध्ये काय झालं होतं का आधी?
घरात काय झालं नाही, भांडण नाही कोणाचं, काय नाही.
भांडण वगैरे?
नीट खाऊन पिऊन व्यवस्थित झोपले तिने. झोपल्यानंतर ती काय खाल्लेलं आम्हाला माहित नाही सर.
या थरारक घटनेचं पुढचं पान काय सांगतं जाणून घेण्यासाठी सोलापुरी कट्टा न्यूजवर लक्ष ठेवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
एवढेच आमच्या मान्य आहे की आम्ही तिला जाऊन उठवले, काय एवढं जे उशीर झोपली, उठ म्हणून सांगितलं तर आवाज एवढा उशीर द्यायला लागले ना, रात्रीपासून झोपलेले म्हणून दरवाजाला ठोका लागले, दरवाजा काय उघडला नाही. मग लहान बाळांना वर चढून उतरून ती कडी खोला लावून मग आज जाऊन सगळ्यांना बघून बघून मग चौकातून माणूस बोलून सगळे
काय काम काय करत होते?
गवंडी काम करते सर.
गवंडी काम करतात. आणि त्यांची पत्नी?
हां, गवंडी. तिची पत्नी आम्ही बिड्या करूनच खाते सर.
मुलं काय करतात?
मुलं काय लहान लहान आहे.
हां.
एक 5-6 वर्षाचा आहे आणि एक मुलगी म्हणलं तर 4 वर्षाची. एवढंच.
काय तुमच्याशी कधी बोलणं झालं आहे का, म्हणजे काल परवा?
काल माझ्याकडं 6 वाजता तिकडं आली होती तिने दवाखान्यावर. माझ्या मुलाची ऑपरेशन झाली म्हणून. मी म्हणले, इमल तसं का पडून चालली? मी तिला दिली आणि तिने म्हणलं तर 2 बिस्किट आणि माझ्या मुलाला खाऊ घालून तू चहा पी म्हणलं तर चहा तिने पिली नाही सर. आणि पडत पडत आली. तू तसं का पडत चालली म्हणलं तर नाही, मला कसं तरी वाटायला लागलं, मी जाते म्हणून सांगितलं. एवढंच बोलून बाहेर गेली तिने. आम्ही दवाखान्यात बसलो.
काय टेन्शनमध्ये वगैरे काय होती का?
काय पण टेन्शन नाही, कशाचं पण करून खाते तर कशाचं टेन्शन, भांडण नाही, काय नाही काय, करूनच खाणार आहे सर. हे रात्री खाऊन तिने काय झोपलं तर आपल्याला माहिती.